पहिल्यांदा ना आपली चकली पाहून घ्या. पाहिलीत ना किती एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. हे हे जे परफेक्शन आहे ना हे या चकलीमध्ये आलं पाहिजे, तेव्हा जाऊन तुमची चकली आहे ना एकदम व्यवस्थित तयार होते. आणि विशेष म्हणजे या चकलीसाठी काही वेगळी भाजणी वगैरे तयार करायची काहीच गरज लागत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही चकली तयार होते. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
मुगाची चकली.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे मुगाची डाळ घटघटीत शिजून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे, सफेद तीळ, काली मिरी पूड, हिंग, लाल मिरची पावडर, हळद, धणा पावडर आणि मी इथे जिरा आणि बडीशेप आहे ना ती मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा मैदा आहे ना तो चालून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला हा मैदा आहे ना तो वाफून घ्यायचा आहे. तर इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, यामध्ये मी पुरचुंडी बांधणार आहे. आणि आता हे आपल्याला घट्टसर बांधून घ्यायचं आहे. हे बघा, असं बांधून घ्यायचं. आता वाफवण्यासाठी मी इथे वाफेचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना मी अशी वाटी ठेवलेली आहे, पाणी घातलेलं आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कुकरचं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे बांधलेलं पीठ आहे ना ते ठेवायचं आहे. तर हे बघा, असं दाबून घ्यायचं, म्हणजे कसं हे झाकण ठेवल्याच्या नंतर या झाकणाला वाफेचं पाणी सुटेल ना, ते या झाकणाचं पाणी या फडक्यावर नाही पडणार. फडक्याला जरी पडलं तरी आपल्या पिठाला नाही लागणार. हे बघा, असं ठेवलं ना तर वाफ आपली फडक्याला लागणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, हे वीस मिनिटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. गॅस पेटूया. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे.
चला आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता तोपर्यंत आपण ना ही डाळ आहे ती मिक्सरला वाटून घेऊया. आता तुमच्याकडे रवी असेल त्याच्याने सुद्धा तुम्ही घोटून घेऊ शकता किंवा ब्लेंडर असेल ना त्याच्याने सुद्धा तुम्ही घोटू शकता, पण मिक्सरला कशी ही डाळ आहे ना ती झटपट वाटली जाईल. ही बघा अशी पातळ वाटून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला हे वाफवलेलं पीठ आहे ना ते फोडून घ्यायचं आहे परातीमध्ये. आणि हे पीठ आहे ना ते गरम असतानाच आपल्याला फोडून घ्यायचं आहे, थंड झालं ना तर दगड होऊन जाईल. आणि फोडण्यासाठी मी इथे वाटी घेतलेली आहे आणि या वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ दाब देऊन फोडून घ्यायचं आहे. ही बघा अशी पावडर करून घ्यायची. आता आपण हे पीठ आहे ना ते चालून घेऊया, म्हणजे यामध्ये काही गुठल्या राहिल्या असतील ना ते निघून जातील. आणि ह्या राहिलेल्या गुठल्या आहेत ना त्या अशा फोडून घ्यायच्या. आता त्यानंतर आपले बाकीचे साहित्य आहेत ना ते घालूया. मिरीपूड, बडीशेप आणि जिऱ्याची पूड, धनापूड, लाल मिरची पावडर, हळद, ओवा, हिंग, तीळ आणि आता आपण चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पाणी वगैरे नाही घालायचं आहे, आपली जी वाटलेली डाळ आहे ना तीच घालायची आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला पीठ बांधून घ्यायचं आहे. घालण्या अगोदर अशी थोडीशी मिक्स करून घ्या, म्हणजे खाली बसलेली असेल ना ती वर येईल. आणि थोडी थोडी डाळ घालायची, एकदम पातळ वगैरे पीठ नाही करायचं, आपल्याला चकली करायची आहे ना तर घट्ट पाहिजे पीठ.
तर हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि एवढं घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे चकली पाडताना आपले चकलीला ना काटेसुद्धा छान येतील. आता ही उरलेली डाळ आहे ना ती फोडणी देऊन भातासोबत सुद्धा खाऊ शकता. हिला मी बाजूला ठेवते. आणि हे पीठ आहे ना ते आपल्याला मुरवायला वगैरे ठेवायचं नाही आहे, लगेचच आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि चकली पाडण्यासाठी मी आशेवाली जाली घेतलेली आहे. हा बघा, असा गोला करून घ्यायचा आणि या साच्यामध्ये घालायचा. आता तुम्हाला जर चकल्या मोठ्या हव्या असतील किंवा छोट्या हव्या असतील तर तुमच्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. पण मी इथे एक ताटली घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी चकली पाडणार आहे, म्हणजे सर्व आपल्या चकल्या आहेत ना त्या एकसारख्या दिसतील.
क्या बात है.
आता शेवटचा शेरा आहे ना तो वरती असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे आपली तेलामध्ये ना चकली सुटणार नाही. हा बघा, आता अशाच आपण बाकीच्या सुद्धा तयार करून घेऊया.
आणि मित्रांनो, जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये चकल्या बनवत असाल ना तर हा जो चकलीचा डो आहे तो ओल्या कपड्याने झाकून ठेवा, म्हणजे तो डो आहे ना तो ड्राय नाही होणार. आणि एकदा का जर ड्राय झाला ना तर चकल्या व्यवस्थित होणार नाही. तर त्यामुळे ह्या डोला आहे ना आपल्याला शेवटपर्यंत सॉफ्टच ठेवायचा आहे, तेव्हाच जाऊन तुमच्या चकल्या आहेत ना एकदम परफेक्ट तयार होतील.
आणि आता आपल्या चकल्या आहेत ना ते तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल सुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण एक एक करून चकली सोडूया तेलामध्ये.
हो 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 हो, जबरदस्त. आणि मित्रांनो, चकली सोडल्याच्या नंतर आहे ना ही चकली आहे ना आपल्याला तीस सेकंदांनी उलटून घ्यायची आहे. लगेचच उलटून नाही घ्यायची, नाही तर चकलीचा आहे ना तो तुकडा पडून जाईल, चकलीमधून ब्रेक होऊ शकते. तर ही काळजी नक्की घ्या.
चकली तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तेल पहिल्यांदा आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला गॅस आहे ना तो मध्यम करून घ्यायचा आहे. स्लो किंवा फास्ट नाही ठेवायचा. स्लो जर गॅस ठेवला ना तर तुमची चकली आहे ना ते तेल प्यायला सुरुवात करेल आणि फास्ट जर गॅस ठेवला ना तर तुमची चकली आहे ना ती करपून जाईल.
हो मित्रांनो, तर ह्या काही सगळ्या टिप्स आहेत ना चकली तळण्यासंबंधित किंवा चकली बनवण्यासंबंधित, ह्या नक्की फॉलो करा, तेव्हा जाऊन तुमची चकली आहे ना एकदम परफेक्ट तयार होईल, हे हंड्रेड पर्सेंट खात्री आहे.
आता ही चकली तळताना ही चकली झाली की नाही झाली हे कसं समजेल, तर लक्षात ठेवायचं, ही चकली तळताना जेव्हा कढईच्या खालती जाऊन बसते ना तेव्हा आपण समजून जायचं ही आपली चकली तयार झालेली आहे.
क्या बात है,
तर या बघा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता यांना काढून घेऊया.
वाह, एक नंबर.
ह्या बघा मी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. थांबा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते.
ओ हो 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 हो, जबरदस्त, कसला एकदम कुरकुरीत साऊंड आला. यावरूनच समजते की आपली चकली किती एकदम परफेक्ट झालेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करायला सुरुवात करायची आणि सगळ्या टिप्स आहेत ना तर फॉलो करायच्यात, म्हणजे तुमची चकली कुठेही बिघडणार नाही, ही मी तुम्हाला खात्री देतो. मग मित्रांनो, तुम्हाला आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ तर आवडलाच असेल मग व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम माझ्या व्हिडिओवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.